समाजात आजही एक असा वर्ग आहे जो खरं तर दिसतो, मात्र तो कुणालाच दिसत नाही, किंबहुना कदाचित कुणाला त्यांना बघायचंही नाही. हा वर्ग अर्थातच रस्त्याच्या काठावर असलेले मनोरुग्ण, भिक्षेकरी, हँडिकॅप, लहान मुलं किंवा असे अनेक गरजू व्यक्ती. खरं तर यांच्या आयुष्यात त्यांच्या स्वतःच्या हक्काचं घर नाही, पोटाची भूक भागविण्यासाठी दोन वेळेचं अन्न सुद्धा नाही. मात्र याच लोकांचं आयुष्य बदलण्यासाठी nagpur police आयुक्तांनी एक नवीन मोहीम राबविलेली आहे. ही मोहीम मिशन मुक्ती. काय आहे मिशन मुक्ती मोहीम? तर या सगळ्या गरजू व्यक्तींना शहरभरातून शोधणं, त्यांच्यावरती उपचार करणं आणि त्यांच्या आयुष्यात त्यांना जीवन जगण्यासाठी नवीन संधी उपलब्ध करून देणं. नेमका हा मोहीम कसा कार्य करणार बघूयात lokmatचा स्पेशल रिपोर्ट.
nagpur, जिथे उन्हाळा म्हणजे केवळ तापमान वाढणं नाही, तर जगणं कठीण होणं आहे. छेचाळीस सत्तेचाळीस अंशाची अंगाची लाही करणारी उष्णता, जमिनीतून उठणाऱ्या जळजळीत लाटा, हवेत घुसमट आणि त्यात त्या बेघर लोकांसाठी एक थेंब पाणीही नाही, एक तुकडा सावलीही नाही. याच उन्हात कोणत्याही क्षणी त्यांचा जीव जाऊ शकतो, कारण इथे त्यांच्यासाठी कोणताही आधार नाही. यांनाच बघा ना, जवळपास ऐंशी किंवा त्यापेक्षा जास्त वर्षांची ही आजी गेल्या कित्येक महिन्यांपासून नागपूरच्या फुटपाथवर राहतेय. उन्हाने शरीरातलं उरलं सुरलं पाणी काढून घेतलंय, इतकं की तिला हलायला सुद्धा त्रास होतोय. आम्ही तिच्या हाताला स्पर्श केला, तो गरम करपलेला. शरीर हलवायचा प्रयत्न केला, पण तिच्या अंगात त्राणही नव्हतं. तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण शब्द नव्हते. कदाचित कित्येक वर्षांनी तिला असा माणुसकीचा स्पर्श मिळाला होता. ही कहाणी केवळ याच आजीची नाही. नागपूरच्या प्रत्येक रस्त्यावर अशा कित्येक कहाण्या विखुरलेल्या आहेत. नाव काय, कुटुंब कुठे, कोणाचीही आठवण नाही. जसं समाजाने त्यांना विसरलं तसंच त्यांनी स्वतःलाही विसरून टाकलंय. पण आता यांची कहाणी इथेच संपणार नाही. तर आता यांच्यासाठी कोणीतर पुढे आलंय. nagpur police आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांनी सुरू केलेलं मिशन मुक्ती.
या विसरलेल्या जीवांना नव्याने आयुष्य देण्यासाठीचा हा एक अप्रतिम प्रयत्न. nagpur शहर आता बेगर फ्री करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल टाकतंय. ही केवळ एक मोहीम नाही, तर एखाद्याला मृत्यूच्या उंबरठ्यावरून पुन्हा आयुष्य देण्याची क्रांती आहे.
मिशन मुक्ती आपण जे आहेत बॅगर्स जे आहेत, बॅगर्स मुक्त कसे आपल्याला nagpur शहराला करता येईल यासाठी आमचे भरपूर महिन्यापासून आमचं काम चालू आहे. आणि याच्यात आपण सुरुवात असे केली की किती आपले शहरामध्ये बॅगर्स आहेत त्याचा एक डेटा आपण तयार केला. जवळपास आठ आठशे सत्याऐंशी असे बॅगर्स आपल्याला पूर्ण शहरामध्ये दिसले. परंतु यालाही आपण ज्यावेळेस सेग्रिगेट केला तर त्याच्यात काही लोक असे आहे जे म्हणजे एकदम खराब परिस्थितीमध्ये आहे. याच्यासाठी आपण तातडीने काल एक मोहीम सुरू केली जे आणि याच्यात जवळपास बावीस लोकांना आपण काल रिहॅबिलिटेट केलेलं आहे. त्यांना जे जे त्याची फॉर्मॅलिटीज असतात मेडिकलसाठी, त्याच्यानंतर पुढची जी प्रक्रिया आहे ते आपण चालू केलेली आहे. आणि याच्यात सगळे जे डिपार्टमेंट्स इन्वॉल्ड आहे, जसे महानगरपालिका असो, सोशल जस्टिस डिपार्टमेंट असो, महिला बाल विकास डिपार्टमेंट, पोलीस, हॉस्पिटल्स जे आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, मेयो, ह्या सगळ्यांच्या त्याच्यात सहभाग होता. आता ही आमची जी मोहीम आहे ते चालू राहणार आहे आणि याच्यात जे जे अजून जे बॅगर्स आहेत त्यांनाही कसे आपण आयडेंटिफाय ते केलेलं, आता त्यांच्यावर पुढची प्रक्रिया जे करायची आहे हे सगळे डिपार्टमेंट मिळून करणार आहे.
या मोहिमेत प्रशासनासोबतच पत्रकारिताही माणुसकीसाठी पुढे सरसावली आहे. lokmatच्या वरिष्ठ प्रतिनिधी सुरभी शिरपूरकर यांनी स्वतः पुढाकार घेत प्रत्यक्ष मैदानात उतरून या लोकांसाठी लढा दिला. समाजाला ही कथा दाखवणं आणि त्यांच्यासाठी काहीतरी करणं यात फरक असतो आणि ती जबाबदारी त्यांनी उचलली आणि हीच खरी पत्रकारिता. पोलीस प्रशासन आणि शिरपूरकर यांना सह्याद्री फाउंडेशनचे देवेंद्र क्षीरसागर, हितज्योती आधार फाउंडेशनचे हितेश बनसोड, दिव्यवंदना आधार फाउंडेशनचे शुभम पसारकर आणि त्यांची संपूर्ण टीम यांचा साथ मिळाला. हे सगळे या लोकांसाठी झटत आहेत. महापालिका, पोलीस, महिला आणि बालकल्याण विभाग, सरकारी रुग्णालय सगळे या मिशनमध्ये सहभागी झाले आहेत. कारण ही लढाई केवळ भिक्षेकरी आणि मनोरुग्णांना वाचवण्याची नाही, ही लढाई माणुसकी पुन्हा जिवंत करण्याची आहे.
हा उपक्रम माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येत आहे. त्या संकल्पनेमध्ये आस्था जी संस्था आहे आणि ज्या lokmat वृत्तपत्र समूहाच्या सुरभी शिरपूरकर मॅडम आहे, या आज पोलीस स्टेशन इमामवाडा हद्दीमध्ये आल्या आणि त्यांच्या मदतीने आणि माननीय पोलीस आयुक्त यांच्या संकल्पनेतून इमामवाडा पोलीस हद्दीतील राजाबक्ष मंदिर परिसर, जातरोडी परिसर या ठिकाणाहून जे बेघर होते, पीडित होते किंवा जे मनोरुग्ण होते त्यांना शेल्टर होममध्ये दाखल करण्यासाठी आणि सुखसुविधा पुरवण्यासाठी इथून त्यांना आमच्यासोबत घेऊन पुढील त्यांच्या कारवाईसाठी, उपचारासाठी त्यांना घेऊन जात आहे.
आजवर या निराधार लोकांनी फुटपाथलाच आपलं घर मानलं, पण आता त्यांना खरं घर मिळेल, आधार मिळेल. या मोहिमेच्या पहिल्याच दिवशी नागपूरच्या विविध भागातून बावीस जणांना सुखरूप रेस्क्यू करण्यात आलंय. काहींना सुरक्षित निवाऱ्यात हलविण्यात आलं, काहींना उपचारासाठी सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर मानसिक रुग्णांसाठी विशेष संस्थांमध्ये योग्य उपचार सुरू करण्यात आले. उन्हाच्या कडाक्यात रस्त्यावर तडफडणाऱ्या जीवांसाठी ही मोहीम जणू संजीवनी ठरत आहे. ही केवळ एका दिवसाची मोहीम नाही, तर माणुसकी पुन्हा जिवंत करण्याचा एक संकल्प आहे. आजवर कोणी यांच्यावर लक्ष दिलं नव्हतं, कोणी विचारलं नव्हतं, पण आता परिस्थिती बदलतेय, कारण माणुसकी अजूनही जिवंत आहे आणि ती जिवंत राहायलाच हवी. सुरभी शिरपूरकर, nagpur, lokmat.